Okay, let's go.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या V J graphics design या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत लोगो डिझाईन कसा करायचा. तर आपण आज मनोजदादा जरांगे पाटील यांचा आपण लोगो क्रिएट करणार आहोत. मराठा आरक्षणासाठी जे मुंबईला गेलेत आता, त्यासाठी आपण एक मस्तपैकी लोगो या ठिकाणी डिझाईन करणार आहोत. तर सर्वप्रथम आपलं फोटोशॉप ओपन करून घ्यायचं आहे आणि ओपन केल्यानंतर ही जी साईज आहे, मी आपले इंस्टाग्राम पोस्ट साईज घेतलेली आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. इमेजमध्ये जाऊन आपण साईज इथं चेक करतो, इमेज साईजमध्ये. तर याची विड्थ आहे बाराशे ऐंशी आणि हाईट बी आहे बाराशे ऐंशी. ही इंस्टाग्रामची साईजची पोस्ट आहे सर, पोस्ट आहे या ठिकाणी आपण घेतलेली आहे, ते तुम्ही बघू शकताय. त्यानंतर आपण काय केलंय, एक सर्कल या ठिकाणी घेतलेला आहे आणि त्याला कलर तर ऑलरेडी फिल केलेला आहे आपण ब्लॅकवाला, आणि त्याला जे स्ट्रोक आहे बॉर्डर ते ऑरेंज कलरचे आहे नॉर्मल, आपण ते पण घेतलेले आहे. ते झाल्याच्या नंतर आपण या ठिकाणी काय केले, एक इमेज ॲड केला आहे मोर्चाचा. मोर्चाचा इमेज तुम्ही बघू शकता, ॲड करून आपण त्याला क्लिपिंग मास्क केला आहे आणि त्याची ऑपॅसिटी जी आहे ते आपण एकोणचाळीस अशी ठेवलेली आहे, ते तुम्ही बघू शकता. फिलमध्ये त्याची ऑपॅसिटी जी आहे आपण ती एकोणचाळीस केलेली आहे. आता तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपण केलं केलं. त्यानंतर आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा एक पी एन जी या ठिकाणी ॲड केला आहे त्या सर्कलच्या मध्ये आतमध्ये, तुम्ही बघू शकता कशी मस्त वाटते. ते झाल्यानंतर आपण संघर्ष योद्धा जे आहेत मनोज दादा जरांगे पाटील त्यांचा बी या ठिकाणी आपण एक पी एन जी ॲड केलेला आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी एक टेक्स्ट पण ॲड केलेला आहे, याची मी पी एन जी बनवून घेतली आहे अगोदर आणि नंतर या या ठिकाणी ॲड केलेलं आहे. तुम्ही बघू शकता एक नेतृत्व एक आदेश असं मस्तपैकी आपण तुम्ही बघू शकता कसं दिसतंय. आणि आणखी आपण एक टेक्स्ट या ठिकाणी ॲड केलेला आहे खाली, तुम्ही बघू शकता. हे टाईप टूलला सिलेक्ट करून आपण टाकू शकता. तर आपण इथं तुम्ही बघू शकता सकल मराठा समाज महाराष्ट्र कसं झालंय. तर बघा एकदम सोप्या पद्धतीने आपण अशा प्रकारे लोगो बनवू शकता. तुम्ही यामध्ये काही चेंजेस करू करू शकता, एडिट करू शकता. याची तुम्हाला फ्री पी एस डी भेटणार आहे, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देणार आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता आणि तुम्हाला हवी तशी एडिट करू शकता. तुम्ही या ठिकाणी इमेजेस वगैरे चेंज करून तुमच्या गणपती मंडळासाठी लोगो डिझाईन करू शकता. मस्त एकदम फ्रीमध्ये पी एच डी तुम्हाला देणार आहे. तर तुम्ही बघू शकता कसं झालंय. तर कमेंट करायची कसं झालाय लोगो, एकदम क्वालिटी झाला आहे का नाही ते कमेंट करून सांगायचं आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.